हॅलो नमस्कार मित्रांनो, भावांनो, ताईंनो, बहिणींनो, आज मी आपल्या या चॅनलमध्ये एक अशी एक नवी टेक्निक सांगतो. तुम्हाला कदाचित ही माहीत असेल, कदाचित माहीत नसेल, पण आजची जी टेक्निक आहे मेसेजची, तर ही तुम्हाला मी सांगतो. कधी कधी काय होतं, आपण फोन घेतो, मग त्या फोनमध्ये आपण सिम कार्ड टाकतोच, हे तर निश्चित. सिम कार्ड टाकल्याच्या नंतर आपल्याला त्या फोनमध्ये एक इम्पॉर्टंट मेसेज येतात, टेक्स्ट मेसेज. टेक्स्ट मेसेज असे इम्पॉर्टंट असतात, आपल्या बँकेचे असतात, आपले या याचे असतात, म्हणजे फ्रेंड सर्कलमधले किंवा क कंपनीचे इम्पॉर्टंट मेसेज असतात. मग क इम्पॉर्टंट मेसेज असतात. मग कधी कधी काय होतं की आपला फोन हा म्हणजे कुठंतरी हरपतो, त्याच्यानंतर म्हणजे आपण मग नाहीतर आपला फोन कधी कधी डॅमेज होतो कोणत्याही कारणावर. मग आता हे फोन डॅमेज झाला किंवा हरवला तर आपल्याला जे इम्पॉर्टंट मेसेज आलेले असतात, मग त्या मेसेजमध्ये आपले कोड असतात, एखाद्या कोणता तरी नंबरचा असतो, एखादा रजिस्ट्रेशन नंबर असतो, कोणतंही असतं. आता सध्याच्या स्थितीमध्ये आपण सध्या कोणताही ऑनलाईन फॉर्म भरला तर आपला नंबर त्या म्हणजे जिथं काही आपण रजिस्ट्रेशन करतो ऑनलाईन, जसे की आधार लिंक वगैरे, इथं स सर्व ठिकाणी आपण काय करतो, मग आपल्याला त्याचे मेसेज येतात. तर एखादा आपला छोटासा कोड असतो, तो मेसेजमध्ये आपल्या असतो. परंतु काय होतं की आपला फोन जर डॅमेज झाला तर फोन डॅमेज झाल्याच्यानंतर मग आता आपल्याला ते मेसेज ते काढता येत नाही आहेत, कारण आपण हे सिम कार्ड घेतो आणि दुसऱ्या फोनमध्ये टाकतो. मग आता फोनमध्ये टाकल्याच्या नंतर मग आता ते मेसेज आपण त्या फोनमध्ये येऊ शकतात का नाही, फक्त आपल्या सिम कार्डमध्ये जेवढी मेसेज कॅपॅसिटी असते ती फक्त के बीपर्यंत असते. तर ती मेसेज त्या आणि त्या सिममध्ये जो जास्तीत जास्त दहा ते दहा ते बारा मेसेज एवढेच असतात. पण आपल्याला आता या सध्याच्या काळामध्ये या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला भरमसाठ मेसेज असतात, म्हणजे खूप मेसेज असतात. कधी कंपनीचे असतात तर कधी नोकरीविषयक असतात, कधी आपण ऑनलाईन फॉर्म भरतो त्याचे असतात, रजिस्ट्रेशन नंबर असतो. तर मग आता मी याच्यातून हे सांगतो की काय करायचं अशा वेळेस. आता हे मेसेज आपल्याला कुठं सेव्ह करता येतात का नाही, आपण काय करतो, हे मेसेज फक्त फोनमध्ये सेव्ह करतो. म्हणजे सेव्ह करतो याचा अर्थ काय की आपल्या फोनमध्ये जे मेसेज नावाचं ॲप असतं बाय डिफॉल्ट फोनमध्ये, मग त्याच्यातच हे मेसेज सेव्ह असतात. त्याच्या पलीकडे आपल्याला कुठं हे मेसेज आपण नेऊ नाही शकत. आतापर्यंत असं काही झालं नाही, पण आता ही मी नवीन टेक्निक आहे सांगतो. आणि <clears throat> ही टेक्निक अशी आहे की तुमचे मेसेज तुम्ही एका ठिकाणी आपल्या फोनमध्ये इंटरनल स्टोरेज किंवा तुम्ही त्याला जे लोकेशन देसाल ते त्या लोकेशनमध्ये तुमचे मेसेज सर्व तुम्ही तिथे ठेवून देऊ शकता. सर्व एका ठिकाणी सर्व डाउनलोड करून तिथे ठेवून देऊ शकता. मग आता ते कसे, तर या संदर्भात मी व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. यामध्ये काय केलेलं आहे मी आता, तो कसा पद्धतीचा व्हिडिओ आहे म्हणजे कसे पद्धतीची सेटिंग आहे तुम्हाला मी सांगतो. तर ही सेटिंग, आता हा तुमचा फोन, हा फोन तुमचा या पद्धतीचा असतो, ही पद्धत आहे तुमची फोनची. आता यामध्ये काय करायचं, हे तुमचे सर्व ॲप्स आहेत, हे बघताय तुम्ही, सर्व तुमच्या फोनमध्ये ॲप्स असतात. यामध्ये आपलं याच्यामध्ये जर तुमच्या फोनमध्ये सर्चिंग ॲप्सचे ऑप्शन असेल तर ठीक आहे, नाही तर मग या अशा पद्धतीचं कर जर खा खालीवर नेऊन तुम्ही तुमच्या फोनमध्ये मेसेजचा ऑप्शन ब जे ॲप आहे ते बघू शकता. पण आता माझ्या फोनमध्ये ही इथं मेसेजचा ऑप्शन आहे. आता ह्या पद्धतीचा मेसेजचा ऑप्शन असल्यामुळं तुम्ही आता काय करा, मेसेज ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर मग त्यानंतर इथं तुम्हाला फोनच्या बरोबर डाव्या साईडला म्हणजे आपल्या उजव्या साईडला, आपल्या बरोबर उजव्या साईडला तीन टिंबे दिलेले आहेत, हे तीन पॉईंट, त्या तीन पॉईंटवर क्लिक करायचं. तीन पॉईंटवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तीन ऑप्शन येतात, group mode, block spam messages आणि सेटिंग. तर तुम्ही पहिले सेटिंगमध्ये जा. सेटिंगमध्ये ही काळजीपूर्वक ही संपूर्ण माहिती वाचा, लक्षात राहू द्या. मग तुम्ही सेटिंगमध्ये गेलात, सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर मग सगळ्यात खाली बघायचं, म्हणजे याच्यामध्ये आता ऑप्शन आहे smart messaging service, block spam messages, web link identification, verification code, security protection. म्हणजे याला तुम्ही सेक्युरिटी पण देऊ शकता. इथं काय, third party apps are prohibited from reading and using verification coded. म्हणजे जर एखाद्या थर्ड पार्टीचा जर मेसेज असेल तर तुम्हाला घ्यायचा आहे का नाही घ्यायचा आहे, याच्यात पण ते ऑप्शन असतं. थर्ड पार्टीचे मेसेज याच्यावर जर क्लिक केलं तर मग ते टाळू शकतात कदाचित. त्यानंतर तुम्हाला मेसेज ब्लॉक करायचे आहेत. समजा एखादी स्पॅम आहे तर स्पॅम केल्यावर इथं काय ब्लॉक नंबर, तुम्ही जर एखादे नंबर ब्लॉक केलं असेल तर त्या त्याचे तुम्हाला मेसेज येऊ नये तर इथे इथं ब्लॉकचं ऑप्शन आहे. हे पहा, calls and message from blocked numbers will be blocked, म्हणजे तुमची तिथं नंबरचे मेसेजसुद्धा ब्लॉक होतात जर करायचं म्हटलं तर. पण आता चला, आपला विषय हा होता की आता हे सर्व मेसेज तुम्हाला एका ठिकाणी कसे सेव्ह करायचे. तर काय करायचं, हे सगळ्यात खाली आले ना तुम्ही, सगळ्यात खाली इथं इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट. आता प्रत्येकाच्या फोनमध्ये ही सेटिंग वेगवेगळी असते.
त्यामुळं काय करा, हे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट नावाचं ॲप्स आहे, याच्यामध्ये हे ऑप्शन आहे, तर या ऑप्शनमध्ये जा, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर दोन ऑप्शन येतात, एक इम्पोर्ट फ्रॉम स्टोरेज डिव्हाइस आणि एक्सपोर्ट टू स्टोरेज डिव्हाइस. तर ज्यावेळेस तुम तुमच्या फोनमध्ये जसे ऑप्शन असेल, पण तुमच्या फोनमध्ये जर एक्सपोर्ट टू स्टोरेज डिव्हाइस असेल तर या ऑप्शनवर जाऊन क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मग तुम्हाला तुमच्या फोनमधले संपूर्ण मेसेज आहे ते संपूर्ण कॅल्क्युलेशन होऊन सगळे डाउनलोड होतात आणि ते एका ठिकाणी एक्सपोर्ट होऊन जातात. सर्व मेसेज एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर मग अशा पद्धतीचा मेसेज येतो. मेसेज आल्याच्या नंतर आता हे बघा इथं एक्सपोर्टेड सक्सेसफुली. आता तुमच्या फोनमधले जेवढे काही मेसेज आहे ते एक्सपोर्ट झालेले आहेत संपूर्ण. आता त्याचं मग आता हे मेसेज कुठं लोकेशन झाले, याचं नेमकं ठिकाण काय, कुठं सेव्ह झाली, तर हे लोकेशन ते तिथं दिलेलं आहे. हे पहा मेसेजचं एक्सपोर्टेड लोकेशन बघा. आता माझ्या फोनमध्ये एकच म्हणजे मेमरी कार्डच नाही आहे, अर्थात आपण जी छोटी एस डी कार्ड म्हणतो ती एस डी कार्डच नाही आहे. माझ्या फोनमध्ये जी फोनची मेमरी कार्ड आहे तीच आहे, फोनचीच कार्ड आहे फक्त, मेमरी कार्ड स्टोरेज. तर माझ्या फोनमध्ये आता हे स्टोरेज असल्यामुळे माझ्या फोनमध्ये हे जे इंटरनल नावाच्या स्टोरेजमध्ये सेव्ह झालेले आहेत. जर तुमच्या फोनमध्ये एस डी कार्ड असेल किंवा इंटरनल इंटरनल तर फोनमध्ये असतंच, पण आता जर एस डी कार्ड असेल तर इथं दोन ऑप्शन आले असते. पण आता माझ्या फोनमध्ये एस डी कार्ड नसल्यामुळं इथे हा जो ऑप्शन आहे तर हे माझ्या फोनमध्ये इंटरनल स्टोरेज म्हणून एक ऑप्शन आहे, त्यानंतर पुढचं एक फोल्डर आहे डाउनलोड, आणि डाउनलोडच्या नंतर डबल एक फोल्डर आहे. हे जे डॅश दिलेलं आहे, सॉरी हे जी म्हणजे ही रेख दिलेली आहे लाईन, तर ही बघा हे ऑप्शनची लाईन आहे. तर यामध्ये डाउनलोडच्या नंतर परत एक दुसरं ऑप्शन आहे एम एम एस, यानंतर परत एक दुसरं ऑप्शन आहे दो म्हणजे ते डायरेक्ट तारीखच पाहिजे, आजची तारीख. आता आज मी तुम्हाला ही जी मेसेज आहे मी एक्सपोर्ट केलेली आहेत. आता याच्यात तारीख पण येऊन जाते पाच तारखेला, पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला मी एक्सपोर्ट केले. टाईम येऊन जातो बावीस वाजून सव्वीस मिनटं एकावन्न सेकंद. याचा अर्थ काय, दहा वाजून सव्वीस मिनटं एकावन्न सेकंद. आता याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर आता ही जी मेसेज आहे ही आता पूर्ण सेटिंग पहिली जशी तशी आली. आता आपण याला बॅक जाऊ. बॅक गेल्याच्या नंतर आता तुमचे जे मेसेज आहे ते तुम्हाला बघायचे आहेत कुठे झालेले आहेत. मग आता आपल्याला दिलेले होते त्यांनी स्टोरेजमध्ये, काय करायचं वाटल्यास त्याचे स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचं. स्क्रीनशॉट करायचा, हे जे आपण मेसेज टाकले होते ना ह्या याचा आपलं लोकेशन कुठे कुठे सेव्ह झालेले आहेत हे, तर कुठे सेव्ह झालेले असल्यामुळं आपल्याला ते लवकर सापडत नाही, तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा. तर त्याचा स्क्रीनशॉट आता स्क्रीनशॉट काढत ठेवला तर तुमच्या तो फायदेशीर, पण जर स्क्रीनशॉट काढून नाही ठेवला, तुम्ही जर लक्षात ठेवून दिलं तर आपल्याला माहिती आहे आपलं कुठं कुठं ऑप्शन येतात. आता हे बघा फोनमध्ये इंटरनल स्टोरेज म्हणून आहे, इंटरनल स्टोरेजमध्ये त्यानंतर ऑप्शन दिलं होतं ऑब्लिकमध्ये डाउनलोड, आणि डाउनलोडमध्ये ऑब्लिकमध्ये ऑप्शन दिलं होतं एम एम एस. एम एसमध्ये आता आजची तारीख आणि आताचा वेळ दिला होता बावीस वाजून काहीतरी मिनिट होती, सव्वीस का काहीतरी. हां आता बरोबर इथं हे बघा हे मेसेज आहे, आजची तारीख पाच एक दोन हजार पंचवीस आणि पुढे कोणत्या टायमाला बावीस वाजून सव्वीस मिनिटांनी एकावन्न सेकंद हे पाहिजे हे. तर आता याला इंटरनेट पाहिजे, इंटरनेट चालू असलं की तुमचे हे जे मेसेज आहे हे तुम्हाला डायरेक्टली दिसून जातात. पण आता काय करायचं, आता हे सेव्ह करायसाठी मग आता याच्यावर क्लिक करायचं, थोडं प्रेस करून ठेवायचं, म्हणजे असं ऑप्शन येईल. असं ना ऑप्शन आल्याच्या नंतर मग याच्यावर तुम्ही याला तुम्ही कुठेही सेव्ह करू शकू, सेव्ह करता, मेल कर मेल करू शकता. याला तुम्ही मेल करा समजा, मेल काय करणं हे तुमच्या फायदेशीर आहे. तर आता मेल करायचं, याला इथं शेअरमध्ये ऑप्शन दिलेलं आहे, या शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करा. नंतर खाली तुम्हाला कोणत्या सोर्सद्वारे तुम्हाला पाठवायचं आहे बाबा हे, तर ही सगळं माहिती इथे येऊन जाते, ॲप्स येऊन जातात. मग आता हे मेलवर टाकून द्यायचं, हे मेल आहे इथं मेलवर टाकून दिलं की त्यानंतर तुम्ही इथे मेल टाकू शकता समजा जो असेल तुमचा तो. तर हा मेल आहे तुमचा, हा मेल तुमचा जो मेल असेल तर त्या मेल I डीवरून तुम्ही तुमच्या मेल I डीवर याला पाठवू शकता. ह्या अशा पद्धतीचा मेल I D, यात आजची तारीख वगैरे तुम्ही टाकू शकता. आजची तारीख मेल जशा पद्धतीने पाठवतो, आजची तारीख किती आहे, तर आजची तारीख आहे जवळपास पाच जानेवारी आणि पाच जानेवारी दोन हजार चोवीस. मेसेज, ऑल मेसेज, ह्या अशा पद्धतीचा ऑल मेसेज म्हणून तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता, पाठवू शकता. एकदा हे मेसेज गेले मग नंतर काय होतं की तुम्ही ज्यावेळेस तुमचा फोन आता हा डॅमेज झाला किंवा खराब झाला तर याचा म्हणजे तुम्ही मेल टाकून दिली, हाच मेल तुम्ही त्या नवीन फोनमध्ये जर टाकला तर आणि हे सिम त्या फोनमध्ये जर टाकलं तर मग तुम्हाला हे संपूर्ण मेसेज त्या फोनमध्ये येऊन जातात. तर तुम्हाला जी काही मी माहिती सांगितली कशी वाटली जरूर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ही सेटिंग खरोखर आवडली असेल तर मला कमेंट करा. अशीच काही नवीन टेक्निक, नवीन सेटिंग म्हणजे काही नवीन टेक्निक काही माहिती मिळाली तर मी जरूर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद. तुम्ही आता व्हिडिओ बघितला, व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला कसा वाटला, मी माहिती दिलेली खरोखर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशीच काही नवीन टेक्निक असेल तर मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा जरूर प्रयत्न करीन. हा आपलं वास्तविक पाहता हे Prasar Marathi crime related channel आहे, परंतु मला एक टेक्निक आठवली म्हणून मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला.
चला, अशीच एखाद्या नवीन टेक्निकमध्ये किंवा या चॅनलवर जे काही व्हिडिओ त्या दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तुमची मैत्री माझ्यासाठी एकच सबस्क्राईब बनू शकतं, ते तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्ही खुश राहा, आम्हाला खुश ठेवा, हीच तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.